जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान. दादा, फोटो दिसून राहिला बाजूनं. नांदेडमध्ये प्रेम प्रकरण हे एवढं व्हायरल होऊन राहिलं सोशल मीडियामध्ये, खूपच सांगू काही सांगू शकत नाही. व्हायरल करणारे तुम्ही आणि मी. म्हणजे चिमुकलीवर अत्याचार होऊन राहिला हे इग्नोर करत आहे लोक आता आणि यांचा प्रेम प्रकरणावर फोकस करत आहे सोशल मीडिया. वा रे वा! इथं तीन ते चार वर्षाची मुलगी सुरक्षित नाही आहे आ आणि बंगालची मुलगी ते आपले प्रायव्हेट व्हिडिओ व्हायरल करून व्हायरल होऊन राहिल्या. त्याच्याकडे जास्त करून सोशल मीडियामधल्या काही नंगचट लोकांचा फोकस आहे आणि नांदेडमध्ये हे घटना घडली त्याच्यामध्ये फोकस आहे आणि तीन चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला त्याच्याकडे सरकारचं कोणचंच फोकस नाही आहे आणि जनतेचं कोणचंच फोकस नाही आहे. वा रे जनता, वा रे वा, मानलं तुम्हाला. दादा, शेवटपर्यंत बघशील हा व्हिडिओ, रोखठोक बोलणं आहे माझं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. फेसबुकवर बघत फॉलो करायला विसरायचं नाही. नांदेडमध्ये घटना घडली, या घटनेला जातीवादीचं कारण दिलेलं आहे त्या मुलीनं. विचार करायजोगती गोष्ट आहे. माझ्या जयभीमवाल्या बांधवांनो, झगडे करू नका, शांतता भंग होत आहे. तुम्हाला मी पण एक जयभीमवाला आहे, तुम्हाला मी सांगतो, ही मुलगी भडकवण्याचा प्रयत्न करत आहे, जातीवाद निर्माण हीच मुलगी करत आहे, दुसरं कोणी करत नाही आहे. कळलं काय? कारण मुलगी ही ओबीसी कास्टची आहे आणि मुलगा हा जयभीमवाला आहे. कळलं? आणि आई वडिलाने म्हटलंही असाल जयभीमवाला आहे, करू नकोस. कुठलाही मायबाप म्हणतो की आपली मुलगी आपल्या जातीतच गेली पाहिजे, हे आई वडिलाची सोच आहे. माझं असं मत आहे, आपली मुलगी कोण्याही जातीत गेली तरी चालते, पण फक्त ते खुश राहाव, हे माझं मत आहे. कारण संविधानानं हक्क दिलेला आहे पती निवडाचा, आपलं भविष्य निवडाचा, मुलीला, मुलाला या मुलीला. कारण चिमणी मुंगीपासून तर उडणारा पक्षी आहे ना, तर संविधानानं स्वातंत्र्य दिलेलं आहे सगळ्याला जगण्याचा, आपला जीवनसाथी निवडण्याचा. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे ना? मग माझं एकच म्हणणं आहे, आई वडिलांना म्हटलं होतं ना की जयभीमवाल्याचा मुलगा आहे तो जयभीमवाला आहे, त्याच्याशी लग्न करू नको, त्याच्याशी प्रेम प्रकरण करू नको. तर ह्या मुलीनं एकच म्हणायला लागलं होतं, माझ्या आई वडील म्हणून राहिलं का जयभीमवाल्या आहे म्हणून लग्न करू नको, तर मग ठीक आहे, मी लग्न करणार नाही. त्याला बिंदा सांगून देईल की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण माझे आई वडील जयभीमवाल्यांचा राग करतो.
असं म्हटलं असन तर बिंदास तू एकच म्हणा लागत होता त्याला की मी तुझ्याशी लग्न करू शकते, तू दुसरी मुलगी बघ. तो जिवंत राहिला असता, तो जिवंत राहिला असता. मी सक्षमच्या आई वडिलाच्या इकून आहे, त्याची इकून का बोलून राहिलो? कारण त्याचा जीव जीव जाणाराचा जीव गेला आणि तूप कोण खाऊन राहिलं? हे आंचल खाऊन राहिली. कळलं का दादा? स भारत सरकारनं, आपल्या महाराष्ट्र सरकारनं, समाजवादी सरकारनं आप सक्षमच्या कुटुंबाला सात ते आठ लाख रुपयाची मदत केली. मला खूप बरं वाटलं. सक्षमला मदत झाली पाहिजे, त्याच्या आईवडिलाला मदत झाली पाहिजे, हे मला खूप बरं वाटलं. आणि सक्षमच्या इकून का बोलत आहे? कारण सक्षम देवापाशी गेला असेल ना तर सक्षम रडत असेल की मी कोण्या मुलीसाठी मी जीव दिला, मी खरं प्रेम केलं का तिनं प्रेम केलं खरं? सक्षमनं खरं प्रेम केलं त्या मुलीवर, हे मुलगीनं सक्षम कधीच प्रेम केलं नाही. कारण प्रेमात त्याग असतो, प्रेमात त्याग असतो. ज्याने त्याग केला तोच खरा प्रेमी असतो. आणि सक्षमनं त्याग केला आपल्या जीवाचा, आपल्या आईवडिलाला सोडलं, जगाला सोडलं, समाजाला सोडलं, परिवाराला सोडलं, मित्रपरिवाराला सोडलं. सक्षमने ह्या मुलीने काय सोडलं? ह्या मुलीने कोणाला सोडलं नाही. कळलं काय? ज्या मायबापानं फोळासारखं जपलं वीस बावीस वर्ष, अठरा एकोणीस वर्ष, त्या मायबापाला ही वैरी झाली आणि त्या मायबापाला म्हणते की याला अशी सजा झाली पाहिजे, तसा सजा झाल्या पाहिजे. बरोबर आहे, त्याला सजा होणारच आहे, कारण त्याने गुन्हा केलेला आहे, त्याला सजा होणारच आहे. तुझ्या मायबापाला सजा होणार आहे, कारण हे कायदा देणार आहे. कारण तुझ्या मायबापानं कायदा हाती घेतला होता. तुझ्या मायबापानं हत्या नसती केली तर तो जिवंत राहिला असता आणि तू विचार करून सगळ्या गोष्टी केल्या असत्या, तो जिवंत राहिला असता. कळलं काय? अरे सक्षम बघ रे, तुझ्या आईवडिलाला सात ते आठ लाख रुपये भेटले, मला खूप खूप बरं वाटत आहे. पण सात ते आठ लाख रुपये भेटले, हे किती दिवस खाणार? तो परिवार किती दिवस खाणार, कितपत खाणार? हा, म्हाताऱ्याची तर लाठी गेलीच, सगळंच गेलंच. मग नोकरी कधी दिली? कोणाला दिली? आचलला दिली का नोकरी? आचलला सरकार नोकरी देत असाल तर मी जाहीर निषेध करतो. आचलला सरकारी नोकरी देऊ नये. का देऊ नये हे सांगतो मी तुम्हाला. आचलचं खरीच लग्न झालं का त्या मुलाशी? तो म्हणत असेल, सक्षम म्हणत असेल, तो स्वर्गात गेला की नरकात गेला मला काही ठाऊक नाही. तो गेला असेल आणि म्हणत असेल, बघ आचल, जिवंतपणी लग्न करता आलं असतं, बोलता आलं असतं, एका मंदिरात जाऊन लग्न करता आलं असतं, बाहेर ठिकाणी गेलो असतो तर आपण जीवन आपलं सुखा नानानं राहिलं असतं, दोघंही जिवंत राहिलं असतं, आपला परिवार राहिला असता, मी जिवंत राहिलो असतो.
पण तू मेल्यावरही माझ्याशी लग्न केलं, जिवंतपणे लग्न न करता तू मेल्यावर लग्न केलं, हे चुकीची बाब आहे. तो रडत असल आणि म्हणत असल की कोण्या सडल्या मुलीसंग मी लग्न केलं, कोण्या सडल्या मुलीसंग सॉरी कोण्या सडल्या मुलीसंग मी प्रेम केलं, आ आणि माझा जीव दिला मी ह्या सडल्या मुलीसाठी. अशी मुलगी कोण्या मायबापाले काय अशा प्रियकराला भेटली पाहिजे नाही दादा. कारण जिवंतपणी कधी पुसलं नाही आणि लग्नावर आणि मेल्यावर केलं लग्न, कळलं का? आ जिवंतपणी सक्षम म्हणत असाल चल आपण मंदिरात जाऊन लग्न करू, बाहेर ठिकाणी जाऊन लग्न करू, हिनं म्हणत असाल माझे आई वडील असे म्हणत आहे तसं म्हणत आहे, आपण असं करू नये, आई वडिलांनाच म्हटलं तरच लग्न करू अन्यथा नाही लग्न करू. समजला? सक्षमच्या गोष्टी होय ह्या, सक्षमच्या गोष्टी असन भाऊ या. ही म्हणत असाल माझे आई वडील असे म्हणत आहे तसे म्हणत आहे, आपण लग्न करू नये, आई वडिलांच्या मनानेच लग्न करू, आई वडील म्हणत असाल तर लग्न करू. मग आई वडील म्हणत असेल लग्न करू तर मग केलं का नाही? हा अरे मेल्यावर लग्न का केलं, का केलं का? कारण लोक तुझ्यावर थुकत होते का बा तुझ्यामुळं सक्षम गेला, तुझ्यामुळं परिवाराचा एक लेकरू गेला. हा तशी तुझ्या मायची तू लाडाची होती, तो पण त्याच्या मायचा लाडाचा होता, तशी तू त्या मायच्या नऊ महिने नऊ दिवस गर्भात राहिली होती, तो पण त्याच्या मायच्या नऊ नऊ दिवस नऊ नऊ दिवस नऊ महिने गर्भात राहिला होता, तो पण आपल्या लाडाचा होता मायचा, तू पण होती आपल्या मायची लाडाची. कळलं काय? माय बापाला आपले लेकरं लय सोन्यासारखे असते, कोणी अधिकार दिला नाही मारण मारण्याच्या नाही मरण्याच्या, कळलं काय? पण आंचल तू खूप चालाकी करून राहिलीस, कारण तुला सांगतो मी बेटा, मी तू तू माझी दुश्मन नाही आहे, तू माझी बहिणीसारखी आहे लहान, लक्षात ठेव. हे बघ, तुला नोकरी मिळत असल, आचलला सरकार नोकरी देत असल तर तिच्याजवळून लिहून घ्यावे की जिंदगीभर मरेपर्यंत सक्षमच्या आईवडिलाला पोचलं पाहिजे आणि पंच्याहत्तर पर्सेंट जो पगार येणार तिला तो पगार सक्षमच्या आई आणि वडिलाला मिळाला पाहिजे, परिवाराला परिवाराला मिळा मिळाला पाहिजे. कारण नोकरी लागल्यावर पैसा आल्यावर मुली चेंज होताना बदलताना मी स्वतः बघितलेले आहे, स्वतः माझ्या नजरेसमोर बघितलेले आहे. पैसा आला की आत्मसन्मान बिघडतो दादा. पैसा हा असा चीज आहे, काही पण बदलू शकतो, जग पण बदलू शकते, पैसा बदलवते. कारण हिला नोकरी मिळाली ना, हे सगळ्या गोष्टी बदलणार आणि आपल्या तरीचा नवरा बघणार, मुलगा बघणार आणि त्याच्याशी लग्न करणार. मग गेला सक्षमचा परिवार चुल्यात. दादा विचार करा जोगती गोष्ट आहे. माझं एकच म्हणणं आहे, सरकारला तिच्याजवळून लिहून घ्यावे आणि पंच्याहत्तर पर्सेंट पगार हा सक्षमच्या आईला आणि वडिलाला परिवाराला मिळाला पाहिजे, हे माझं मत आहे. तिला नोकरी द्यायचं असाल तर बिंदास द्या, आमचं माझं म्हणणं नाही आहे नोकरी देऊ नका म्हणून, पण येणारा जो पगार आहे तो जिंदगीभर सक्षमच्या आई वडिलाला मिळाला पाहिजे, हे माझं मत आहे. कारण मुली पैशाने बदलतात, हे मी बघितलं, स्वतः बघितलं, डोळ्यांनी बघितलं, माझ्या नजरेने बघितलं, मी स्वतः बघितलं. त्या कारणामुळं मला मुली जातीवर विश्वास नाही आहे. मी मी इज्जत करतो त्यांची, पण विश्वास नाही आहे कोण्या मुलीवर मला. कारण कसं आहे, कारण खरं प्रेम करणारी राहिली असती ना, तिने सिद्ध करून दाखव खरंच मी सक्षमवर खरं प्रेम करतो. माझा सक्षम, याचा सक्षम, तसा सक्षम. अरे सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक कोणा कोणावर प्रेम नाही करत, कोणा कोणावर लग्न नाही करत. अरे कुत्र्या मांजऱ्या संग लग्न करतात लोक व्हायरल होण्यासाठी. एक एका एका बाईनं, हे फोटो दाखवतो मी, एका बाईनं भगवान श्रीकृष्णासंग लग्न केलं व्हायरल होण्यासाठी, ते चर्चेत आहे. बघू शकता तुम्ही, फोटो बघू शकता तुम्ही. अरे लोक चर्चेत येण्यासाठी काहीतरी अचित्र करतात, लोक चर्चेत येण्यासाठी काही अचित्र करतात. म्हणून बंगालच्या एका पोरीनं व्हिडिओ, स्वतःचा प्रायव्हेट व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकला आणि चर्चेत आली. लोकांना लोकांना जॉब मागायला पाहिजे, लोक लिंक मागून राहिले त्या व्हिडिओचे. ते विचार करायची गोष्ट आहे. आणि आपण नालायक लोक आहोत की आपण अशा लोकांना व्हायरल करतो, अशा मुलींना व्हायरल करतो. व्हायरल कोणा करायचं असतं तर चांगला कलाकाराला करा व्हायरल, गरीब परिस्थिती गरीबाला करा व्हायरल. एवढी तर सीमेवर जवान मरून राहिला, शेतकरी मरून राहिला, त्याच्या परिवाराला कोणी हुंगून राहिलं नाही. जवान मरून राहिला, सीमेवर मरून राहिला, रक्षण करून राहिला, त्याच्या परिवाराला कोणी हुंगून राहिला नाही. तो चंदू चव्हाण पाकिस्तानात गेला, तिथून थोडीशी काय गलती झाली, त्याला नोकरीहून काढून दिलं, त्याचा परिवार बेवारस आला. बिचारा किती उपोषण करून राहिला, किती दंगे करून राहिला, किती काय करून आला तो त्याला माहिती, किती आंदोलन केले, पण त्याच्या परिवाराला न्याय मिळाला नाही, त्याला न्याय मिळाला नाही. आणि अशा फारकट लोकांच्या मागं लागून आपण सोशल मीडियावर यांना व्हायरल करून आपण एक सेलिब्रिटी बनवून राहिलो आहे. भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला माझं एकच म्हणणं आहे, एखाद्या हिला रत भारतरत्न देऊन द्या, एखादं अवॉर्ड देऊन द्या, पुरस्कार देऊन द्या आणि इले लव गुरु म्हणून साबित करा. म्हणजे महाराष्ट्रात कोणते लफडे होणार, प्रेम करणार तर हिच्यापाशी येणार आणि सोल्युशन देणार. वारे वा, वारे वा जनता, वारे वा असे करणारे व्हायरल करणारे लोक. विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि या गोष्टीला जातीवादी नाव दिलं, जय भीमवालातून मारलं, ह्या पोट्टीच्या मनानं ऐकून राहिले जय भीमवालातून मारलं. अरे जय भीमवालातून मारलं नाही जातीवादियांनो, जय भीमवालातून मारलं नाही, जय भीमवाल्यांना भडकवण्याचा प्रयत्न चालू आहे दादा. आपण भडकू नये, कारण माझं एकच म्हणणं आहे, भडकायचं नाही आपल्याला. जय भीमवालातून मारलं, हा भडकू नये. जय भीमवाला होताना मारलं ना तर त्याला आम्ही सोडणार नाही. आमचं आम्ही आम्हाला काहीच घेणं नाही, आम्हाला आमचं संविधानच त्याला सजा देणार. कारण आमचा संविधान आम्हाला एकच सांगितलं आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला रस्त्यावर निघायचं नाही. मला काही धक्का लागला तर रस्त्यावर निघा. माझ्या आमच्या बाबासाहेबांच्या संविधानाने एकच सांगितलेलं आहे, आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, रस्त्यावर निघाल्याशिवाय पर्याय नाही. पण आम्ही शांतवादी आहे, कारण आम्हाला बुद्ध दिलेला आहे. हा बुद्ध, हा जोपर्यंत आमच्या गळ्यात बुद्ध आहे तोपर्यंत आम्ही शांत आहे. आणि बुद्धाने एकच सांगितलेलं आहे, शांततेनं सगळ्या गोष्टी होतो. बुद्ध घ्या, हिंसा करू नका. कारण समजलं काय? आणि जयभीमवाला तो मारला गेला, जयभीमवाला तो मारला गेला, मुलीचं वाक्य आहे. त्या मुलीला माझं एकच म्हणणं आहे, जातीवादाचं वाद कारण देऊ नकोस. तू प्रेम केला आहे, तुझा तुझा लवर जो होता तोही टोपोरी होता, गुन्हेगार होता, तुझा परिवारातले लोक गुन्हेगार होते आणि गुन्हेगार लोकांना आपण व्हायरल करून राहिलोय. तुमचा दोन्ही परिवार गुन्हेगार आहे, त्याच्यावर कलमा लागलेले आहे, ते गुन्हे आहे त्यांच्यावर दाखल. तुम्ही कोणत्या जातीचे, कोणत्या सॉरी कोण्या तांदळाचे धुतले लोक नाही आहात तुम्ही. तुम्ही कोण्या चांगल्या तांदळाचे धुतले लोक नाही, चांगल्या पाण्यात धुतले नाही, तुम्ही गयातल्या गयाट्या लोक आहोत तुम्ही. समजला काय? कळले का तुम्ही काय बोलून राहिलो मी तुम्हाला? तुम्ही दोघंही दोन्ही परिवारातले जे लोक आहे ना, हे लोक गुन्हेगारी आहेत. तुमच्या ह्याच्यात गुन्हा भरलेला आहे कायद्यानं, कारण तुमच्या कलमा लागलेल्या आहे. हा, आणि लोक काही बेवकूफ तुम्हाला हिरो बनवून सेलिब्रिटी बनवून व्हायरल करून राहिले. अकला नाही त्या लोकांना, अकला तर जाऊ द्या, पण तुम्हाला अकला नाही आहे. आणि तू बोलून राहिली, तुझं वय किती वर्षाचं आहे? सतरा अठरा एकोणीस वर्षाचं. तू काय बघितलं आहे? तुझं वय हे किशोर अवस्थेचं वय आहे, तुझी काही चूक नाही आहे, तुझ्या वयाची चूक आहे. आणि कोणीही पण ह्या वयात चुका करत असते. आणि माझं एकच म्हणणं आहे, आपल्या मायबापानं आपल्या मुलीवर चांगला संस्कार द्यावा, हे माझं मत आहे. कारण संस्कारच मायबापाचे चांगले शिकवण देते. कारण तुला संस्कार चांगले दिले नाही तुझ्या मायबापानं, त्या कारणामुळे असं झालं. जीवानं गेला तो, मरून गेला तो. हे तुला माहीत होतं का हा सक्षम मरणार मरून, हे तुला माहीत होतं, हे तुला माहीत होतं. कारण तुझे मायबाप टोपोरी आहे, तुझ्या मायबापच्या अंगावर गुन्हे दाखल आहे, तुझ्या मायवरही आहे, बापावरही आहे, भावावरही आहे, सगळ्यावर परिवारावर गुन्हे दाखल आहे, हे तुला माहीत होतं. आणि गुन्हेगाराच्या परिवारातली तू मुलगी होती आणि कोणताही बाप आपल्या मुलीला गुन्हेगाराला देऊ शकत नाही. आणि सक्षम या गुन्हेगार होता, त्याच्या अंगावर केसेस होते, कळलं काय? आणि कोणताही बाप आपल्या मुलीला चांगलं स्थळ बघते, परिवाराचा चांगला विचार करते, आपल्या मुलीचा भविष्याचा विचार करते, कळलं काय? कारण संविधानाने हा हक्क दिला नाही त्याला, संविधानानं हा हक्क दिला नाही की आपली मुलगी आपली मुलगी चांगली ज राहावी, हा संविधानाने हक्क दिलेला आहे. पण आपली मुलगी सुखात राहावी, कोणासंग राहावी, हा हक्क फक्त मायबापाला दिलेला आहे. आपल्या मुलीचा जोडीदार कसा असावा, आपली मुलगी चांगली आहे की नाही आहे, चांगल्या परिवारात आहे की नाही, हा हक्क फक्त प मा मायबापाला दिलेला आहे. हे माझं मत आहे, दुसरं काहीच नाही. आणि जातीवादीचं नाव देऊ नका, कारण इथं शांतता भंगत आहे. आमचे माझे जयभीमवाले बांधव कळाकळाला विनंती करतो, हा जोड विनंती करतो, त्या मुलीचं मनानं ऐकू नका. फक्त हे सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी, सेलिब्रिटी होण्यासाठी. कारण सक्षम आपला मरून गेला, देवापाशी गेला, कुठं गेला देव जाणे. आ तो वरून बघत असन आणि ह्या मुलीवर थुकत असल, म्हणत असन कोण्या मुलीवर प्रेम केलं, कारण प्रेम म्हणजे त्याग असतो.
आणि ह्या मुलीनं सिद्ध करून दाखवा, खरीच सक्षमवर प्रेम करत असाल तर पंच्याहत्तर पर्सेंट जो पगार येणार हा पगार सक्षमच्या आईवडिलाला मिळाला पाहिजे जिंदगीभर. आणि हिनं लग्न केलं पाहिजे नाही, हे माझं मत आहे. विधवा म्हणूनच राहिली पाहिजे, हे माझं मत आहे. सक्षमची बायको, तू प्रेतासंग लग्न केलं ना, ठीक आहे मानतो मी लग्न केलं ते, आता आता लग्न केलं तर तू जिंदगीभर सक्षमची विधवा म्हणून राहशील. तुला लग्न करायचा चा चान्स मिळणार नाही, तुला लग्न करता येणार नाही, तू विधवा आहेस. त्या परिवाराला तू आता सक्षम म्हणून पाल आणि जिंदगीभर अन त्याची लाठी बन, बापाची लाठी बन, त्या माऊलीचा को लेकरू बन, हे माझे मत आहे. सक्षमच्या आईचं लेकरू बन, त्या घराला घर पण दे, हे माझं मत आहे. आज तू लग्न करायचं नाही, नाहीतर तू बघशील जॉब करायला लागली, चांगला एखादा यार बघशील, जाशील पळून त्याच्या संग, झालं वेगळं गेलं सगळं चुल्यात. तुला काय वाटून राहिलं? माझ्या महाराष्ट्र सरकारला आणि माझ्या सगळ्या अधिकाराला माझं एकच म्हणणं आहे भाऊ, तिच्याजवळून लिहून घ्या, कारण सवाल आहे सक्षमच्या परिवाराचा, कारण सक्षमच्या परिवाराला न्याय भेटला पाहिजे. कारण त्या माऊलीचा लेकरू गेला, हे अजून जिवंत आहे, त्या माऊलीचं लेकरू गेलं, त्या कारणामुळं मला पिढाय होते इथं. कारण भारत सरकारनं सांगितलं, महाराष्ट्र सरकार सांगितलं हिला नोकरी देऊ बा आणि सात ते आठ लाख रुपये सक्षमच्या आईवडिलाला देऊ. फारच चांगलं, सात ते आठ लाख रुपये नाही, दहा लाख रुपये द्या, पंधरा लाख द्या, वीस लाख द्या, किती काही द्या, मला काही घेणं देणं नाही. तेवढे चांगले तेवढे द्या ना तर मला साजरं साजरं वाटन. कारण त्या लेकरात त्या बाईचं कोक उचललं, त्या लेकरा बापाचं लाठी गेली म्हातारपणाची, हे लय बेकार झालं त्या परिवारासंग. त्या परिवारासंग आम्ही आहे, पण ते आचलला नोकरी देत असाल तर द्या, मी काम नाही म्हणत नाही, पण जो येणारा पगार आहे हा पगार सक्षमच्या आईवडिलाला मिळाला पाहिजे बा, दुसरं काहीच नाही. आणि आचलनं लग्न केलं पाहिजे नाही, हे मला सांगायचं आहे. आचलनी लग्न केलं पाहिजे नाही दुसरं, कारण सक्षम बनूनच तिनं पाळलं पाहिजे. कळलं काय? तिनं लग्न केलं तर मग झालं सगळं गेलं उजाळ्यात. हे माझं मत आहे. स्वतःच्या चांगल्यासाठी, स्वतःच्या कर्तृत्वासाठी हे मुली, आजकालच्या मुली व्हायरल होण्यासाठीही काही नंगानाच करतात, सोशल मीडियावर काही व्हायरल होतात. बंगालमधली घटना पाहिली ना, प्रायव्हसी व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल झाला, लोक लिंक मागून राहिले. एका बाईनं भगवान श्रीकृष्णासंग लग्न केलं, ती व्हायरल झाली. आता हिनं प्रेतासंग लग्न केलं तर ही व्हायरल झाली. हिले लवगुरू घोषित करा. महाराष्ट्रातल्या माझ्या महाराष्ट्र सरकारच्या लोकांना सांगतो, हिला लवगुरु गुरु घोषित करा, एखादा भारतरत्न देऊन द्या. म्हणजे काय का कोणत्याही प्रेमात लव बर्डच्या प्रॉब्लेम असतात ना, हे प्रॉब्लेम त्याच्यापाशी देत जाईन आणि सांगत जाईन का भाऊ असं करा तुम्ही, तसं करा तुम्ही. म्हणजे हिला ऐकूनही पैसा चालू होतो, तिकूनही पैसा चालू होतो. आणि मायबापाला जेलात, तुझा मायबापाला तू जेलात टाकलं ना, तू म्हणत आहे ना शिक्षा द्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, संविधान त्याला शिक्षा देणारच आहे. पण एक लक्षात ठेव, तुझा बाप होय तो, तुझा बाप होय, बापाचं कर्तव्य असते का आपली मुलगी चांगल्या घरात गेली पाहिजे, चांगला नवरा भेटला पाहिजे. बापाची सोच होती. फक्त त्याने एकच गलती केली की त्याला मारलं. तिथून माझं मन दुखून राहिलं की यानं कायदा हाती घेतला तर आणि याला मारलं म्हणून आणि बाकीचं सगळं त्यानं चांगलं केलं. हे माझ्यासाठी मत आहे, कारण तो बाप आहे, आपल्या मुलीचं अस्तित्व तो निर्माण करतो. त्यालाच माहीत आहे काय असतं आपली मुलगी काय नाही, कारण मुलगी म्हणजे एक आई असते आपली. आणि आपल्या मुलीवर आणि आपल्या आईवर कोणी बोट उचललं तर बाप किंवा भाऊ हा सळसळल्याशिवाय राहत नाही. कळलं का? आणि आला राहिला जातीवाद. अरे जातीवाद कशाला करता? आमच्या बापाने जातीवाद मिटवण्यासाठी बामणाची पोरगी केली, हे लक्षात ठेवा. आणि हा जातीवाद मिटणारच जोपर्यंत दोनच जाती आहे जगात, एक लक्षात ठेवा, एक गरीब आणि श्रीमंत. तिसरी जात कुठली जन्माला आली नाही. आणि गु खाय हो, तुमच्या मनात जातीवाद भरला, डोक्यात जातीवाद भरलेला आहे ना. तुमच्या पोरीला एकच म्हणाव, आपल्या जातीत आई घालावी, दुसऱ्याच्या जातीत आई घालायची नाही. लक्षात ठेवा, तुमच्या जातीत तुमची आई घाला, दुसऱ्याची जातीत आई घालू नका तुमची. कळलं काय? जीव घेऊ नका दुसऱ्याच्या लेकरायचे, भिकार चोटाय हो. तुमची आई घालत जा तुमच्या इच्छा तुमच्या जातीत. तुम्हाला तुमचे लोक प्रेम करायले आमच्या जातीतला पाहिजे, लग्न करायला तुमच्या जातीतला पाहिजे. भिकार चोटाय हो. आ हे माझं मत आहे, दुसरं काहीच नाही. तुमची आई घालत जा तुमच्या जातीत, आमच्या जातीत कायले घालता? प्रेम करायले, चांगलं प्रेम करायले तुम्हाला आमच्या जातीतले लेकरं दिसते, लग्न करायला तुमच्या जातीतले लग्न दिसते, कर लग्न दिस कर क- हे जात दिसते तुमच्या. आ भिकार चोटाय हो. हे नेत सोडना. बाबासाहेबांना जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांना जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न केला. कुठपर्यंत जात जात करा आणि भिकार चोटाय हो. आईच्याच पोटातून जन्म घ्यायला लागते ना, आई मातीत जा लागते. आ स्वतःला शाना समून राहिले, भिकार चोटाय हो, जातीवादी भडवे हो. जय भीम, नमो बुद्धाय. खरं बोललो तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचा नाही.